तर एकंदरीतच बीडमधल्या वाल्मिक खंडणी प्रकरणामध्ये आणि Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आणि त्यांच्याबरोबर आहे सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania. आपण थेट जातोय कृष्णातकडे. कृष्णात,
Santosh Deshmukh हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणाचा पाठपुरावा करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania आपल्यासोबत आहेत. अंजलीताई, पाहायला गेलं तर आज नवीन परत एक व्हिडिओ आलेला आहे, ज्या पद्धतीनं अनेक मोठ्या गाड्यांच्या मधून Walmik Karad येतो, नंतर पुण्यात शरण येतो, परंतु सी I डीला मात्र सापडलं नाही, पोलिसांना सापडलं नाही. काय नेमकं चाललंय काय?
अ, कसं आहे की काल रात्री मला Dhananjay Deshmukh यांनी हा व्हिडिओ पाठवला आणि मला ते बघून इतका धक्का बसला, अ, म्हणून मी ते ट्विट केलं की एक पत्रकार शोधू शकतोय, पण आपली पोलीस यंत्रणा जी सो कॉल्ड पॉवरफुल आहे ती नाही शोधू शकत. त्यांनी अगदी त्या रस्त्यावर उभं राहून दाखवलं की हा केसकडनं येणारा रस्ता, या पुलाच्या इथनं राईट वळलं की अक्कलकोटला जातं, तिथे त्यांनी अक-, इतक्या वाजता दर्शन घेतलं असेल, ते या ठिकाणी जेवले, या ठिकाणी त्यांनी, अ, पेट्रोल भरून तेरा मिनटं ते तिथे होते.
हा, बरोबर.
अ, टोलमध्ये पण त्याचा पण फोटो त्यांनी जेव्हा त्याच्या ह्याच्यात दिलाय तर मला धक्का असा बसतोय की हे चाललंय काय.
हम्म, राईट. बोलून घेतो जरा. मग राज्य सत्य आहे ते मला म्हणायचे, आम्ही म्हणलो का की बाबा हत्या झाला हे करा किंवा murder, त्यांना फाशीच झाली पाहिजे म्हणायचं.
म्हणजे आपण हा पूर्ण जर क्रम बघितला की आधी एक एस I टी, आधी म्हणतात सखोल चौकशी होणार, मग पंधरा दिवस चौकशी नाही. एस I T G होते त्याच्यात सगळे त्यांचे लाडके अधिकारी, विष्णू चाटे जेव्हा त्याला न्यायालयीन कोठडी देते त्याला चॉईस ऑफ जेल पाहिजे, म्हणजे मला बीड नको, मला लातूरला पाठवा. का? कारण यांचे सगळे नातेवाईक आहेत तिथे. त्यानंतर इतके गंभीर व्हिडिओज येतात आणि त्याच्यात सगळेचे सगळे गुन्हेगार एकत्र आहेत, विष्णू चा-, चाटेंच्या ऑफिसमध्ये आहेत, या सगळ्या गोष्टी बाहेर येतात.
हा, बरोबर आहे.
त्याच्याच दुसऱ्या दिवशी सी I D म्हणते की आमचा चौकशी संपली आणि आता मला जाऊ द्या, म्हणजे त्यांना तुम्ही न्यायालयीन कोठी दि-, कोठडी दिलेली चालेल.
हम्म, राईट.
त्याच्या त्या दिवशी संध्याकाळी म्हणजे काल संध्याकाळी ते जाऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात आणि आज त्यांचा वकील त्यांची बेल ॲप्लिकेशन टाकणार होता.
बोलून घेतो जरा. मग राज्य सत्य आहे ते मला म्हणायचे, आम्ही म्हणलो का की बाबा हत्या झाला हे करा किंवा मर्डर, त्यांना फाशीच झाली पाहिजे म्हणायचे.
म्हणजे इतकी गंभीर घटना, अख्खा maharashtra हादरून निघालाय आणि एवढी चौकशी होत असताना हे चाललंय काय? म्हणजे आम्ही एवढं वेड्यासारखं लढतोय त्याला काहीच अर्थ नाही. तुम्ही राजकारणच करत राहणार, धनंजय मुं-, मुंडेला वाचवतच राहणार का? तर त्यांचे लाडके Walmik Karad आहेत आणि त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होत नाहीये म्हणून तुम्ही आता त्यांना पहिल्याच दिवशी न्यायालयाची न्यायालयीन कोठडी दिली आहे. जेलमध्ये न ठेवता तुम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये राहायची मुभा दिली, म्हणजे ते छानपैकी राहतील, खातील, हवं त्याला भेटतील.
हा, बरोबर आहे.
म्हणजे भुजबळांसारखंच झालं ना, तेव्हा त्यांच्या छातीत कळ यायची, आता कुठे गेली ती कळ?
हम्म, राईट. बोलून घेतो जरा.
पण हे प्रत्येक वेळेस होतं आणि प्रत्येक वेळेस हे करू दिलं जातं.
मग राज्य सत्य आहे ते मला म्हणायचे, आम्ही म्हणलो का की बाबा हत्या झाला हे करा किंवा मर्डर, त्यांना फाशीच झाली पाहिजे म्हणायचं.
पण माझा आक्षेप हेच होता, मला भीती हीच होती की ह्याच्यानंतर ते म्हणतील की आता झाली आमची चौकशी, न्यायालयीन कोठडी मिळाली की मेडिकल ग्राउंड्सवर, कारण इतक्या सहजासहजी मकोकामध्ये मिळत नाही, म्हणून मेडिकल ग्राउंड क्रिएट करण्यात येतील आणि यांना मेडिकल बेल देण्याचे प्रयत्न केले जातील. तसंच होताना मला आता दिसतंय, म्हणून मी दोन दिवसापूर्वी आधी एडीजीना भेटले, काल डीजीना भेटले आणि काल सीजेनकडे जो अर्ज दिलाय की आता यांना तिथून हलवा आणि आर्थर रोडमध्ये जोपर्यंत असे लोक सडत नाहीत आणि तोपर्यंत त्यांना अद्दली घडणार नाही.
ओके. अ, सगळीकडे तुमचा पाठपुरावा सुरू आहे, परंतु आता रॉयल ट्रीटमेंट ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत. एकंदरीत अ, तुमच्या मागण्या ह्या लक्षात घेतल्या जातील, कारण स लाखोंचे मोर्चे निघत आहेत, तरी देखील Dhananjay मुंडेंना काढलं जात नाही आहे. इतकं सगळं होत असताना देखील राज्य सरकार गप्प आहे, अजित पवार गप्प आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गप्प आहेत, कारवाई काही होत नाही, फक्त मोर्चे आणि तुम्ही पाठपुरावा करताय.
मला मुख्यमंत्री फक्त त्यांचा युती धर्म निभावताना दिसतायत. आताच्या घटकेला त्यांना जनतेच्या भावना जर समजून घेतल्या असता, मला आता वा-, असं वाटतंय की सव्वीस जानेवारीला ना अख्ख्या maharashtra च्या जनतेने पत्र लिहिलं पाहिजे मुख्यमंत्र्यांना की मुं-, Dhananjay मुंडेंना हटवा. ती मोहीम मी सुरू करणार आहे, ट्विटरवर मी टाकणार आहे की Dhananjay मुंडेंना हटवा. तिथल्या जनतेने सुद्धा, जी बीडची जनता आहे ज्यांनी त्यांना निवडून दिलंय ना, त्या जनतेने प्रामुख्याने लिहिलं पाहिजे की यांना आम्ही रिकॉल करतोय, आम्हाला असे आमदार नको, आम्हाला असे मंत्री नको आणि तातडीने तुम्ही त्यांचा राजीनामा घेतला नाही तर आम्ही लढून लढून तुम्हाला हैराण करू. आणि अशी जर मोहीम चालू केली तरच हे राजीनामा देतील, नाही तर हे इतके निगरगट्ट आहेत की त्यांना काही फरक पडत नाही.
अ, त्याचबरोबर <clears throat> आता तुम्ही म्हटलं की अ, त्यांना अ, ह्या आर्थर रोड जेलमध्ये पाठवलं गेलं पाहिजे, चॉईसनुसार लातूर जेलमध्ये दिलं जातं आहे, पण इथं देखील नातेवाईक असतील, इथं देखील त्यांची म, बर्दाश्त ठेवली जाईल, परंतु अखेर काय होणार नाही.
नाही, इथे जी कासाबचं जे सेल आहे ना तिथे त्यांना मूव्ह केलं पाहिजे आणि सगळं सी सी टी व्हीमध्ये रेकॉर्ड झालं पाहिजे. कारण ही जी, आणि खरं ना ही हे प्रकरण सोडा, मला जेन्युइनली वाटतंय की जेवढी जेवढी अशी गंभीर प्रकरणं असतील ना त्या प्रत्येक प्रकरणात गुन्हेगाराला पाचशे किलोमीटर लांब अशा जेलमध्ये टाकलं पाहिजे. हे जे सराईत असे खुनी गुन्हेगार जे असतील ना त्या सगळ्यांना लांबच्या जेलमध्ये टाकलं पाहिजे, कारण तिथे त्यांची इतकी मोठ्या प्रमाणावर दहशत असते की पोलीस सुद्धा घाबरतात त्यांच्या विरुद्ध ॲक्शन घ्यायला आणि म्हणून त्यांची ती बडदास्त राहते. म्हणून मला असं वाटतं की हा नियम बनवला पाहिजे आता की जे जे असे सराईत गुन्हेगार आहेत त्यांना लांबच्या जेलमध्ये टाकण्यात यावं.
ओके. आज वाल्मिक कराडचा जामीन अर्ज अ, साठी केला जाणार होता, परंतु मागे घेतलं. मागे घेण्यामागचं काय कारण आहे? अधिक जास्त ग्राउंड बनवलं जात आहेत, पुरावे हे केले जात आहेत?
नाही, कारण आता त्यांना बहुतेक कळलं असावं की हे लोक जरा जास्त ॲग्रेसिव्हली लढतायत, नाहीतर हे आपण लढलो नसतो, माध्यमांनी हा विषय लावून धरला नसता तर लिहून घ्या माझ्याकडनं त्यांना जामीन मिळाली असती. पण आता हा एवढा लावून धरलाय लोकांनी ना, जनता लढतीये ना, त्यामुळे त्यांना आता भीती वाटली की कदाचित याचा आपल्याला त्रास होईल, म्हणून त्यांनी तो मागे घेतलाय. कारण जर त्या न्यायाधीशांनी असा बेल अर्ज मान्य केला असता तर खरंच जनतेचा आक्रोश आणि वाढला असता. म्हणून आता त्यांनी तो मागे घेतलेला मला दिसतोय. पण हे काही काळानंतर पुन्हा करतील, कारण त्यांना माहिती आहे जनताही विसरते, मीडियाही विसरते, पुढच्या प्रकरणाची तयारी करते आणि म्हणून हे सगळं होत राहते सारखं. आणि म्हणून मला तेच वाटतंय की यांना एकतर पहिलं म्हणजे आर्थर रोडला हलवा, हिअरिंग, आता तुमचे तपास संपले ना, मग हिअरिंग आणि ट्रायल याच्या पुढे mumbai किंवा पुण्यासारख्या ठिकाणी चालवली गेली पाहिजे, अशी माझी स्ट्रेट मागणी आहे.
व्हिडिओ समोर येत आहेत आरोपींसोबतचे वाल्मिक कराडचे खुना अगोदरचे, परंतु तीनशे दोनचा गुन्हा अद्याप वाल्मिक कराडवर दाखल केलेला नाही. त्याचबरोबर पोलीस देखील जे न्याय न्यायालयीन कोठडी संपता मागताना देखील यांच्याकडून त्यावेळी देखील उल्लेख देखील कोर्टात केला गेला नाही की हे एकत्रित गुन्हेगार होते म्हणून.
नाही, मला आता पहिला आपण ना तो व्हिडिओबद्दल बोलूया, ज्या व्हिडिओबद्दल मध्ये सहाच्या सहा सगळे जण होते, त्याच्यातले जे राजेश पाटील होते, काय कर्तव्य असतं एका पोलीस ऑफिसरचं की त्याच्या त्या मिनिटाला, त्याच्या त्या घटकेला त्यांनी त्यांच्यावर एफ आय आर करायला हवा होता.
हो. हम्म, हम्म.
आणि तो ऑफिसर जर यांच्या बरोबर गार्डनमध्ये फिरल्यासारखा जर जात असेल, विष्णूच्या चा चाटेच्या ऑफिसमध्ये बसून खात असेल आणि ते दुसरे अधिकारी प्रशांत महाजन ते जालन्यातही अनेक उपद्व्याप करून आले होते, बीडमध्येही तेच करत होते आणि त्यांच्यासारख्या या लोकांबरोबर रेस्टॉरंटमध्ये बसून जेवायला लागले. बारगळसारखे ऑफिसर जे एस पी होते तिथले, त्यांच्याकडे अनेक म्हणजे ठोकळा होता महाजेनकोचा कंप्लेंटचा, एका कंप्लेंटवर त्या माणसाने कारवाई केली नाही. अशी जर थर्ड क्लास पोलीस यंत्रणा तिथे असेल तर काय आपण त्यांच्याकडनं अपेक्षा करणार? आणि कुठल्या म्हणजे खरं एकोणतीसला जर हा खंडणीचा गुन्हा झाला असता तर या सगळ्यांना तिथल्या तिथे अटक झाली असती आणि.
Zee चोवीस तास.